नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे गांधीनगरमधून. करवीर तालुक्यातील गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी बाजारपेठ आहे. कापडांच्या सह इतर अनेक अत्यावश्यक आणि गरजेच्या वस्तू विकण्यासाठी होलसेल आणि रिटेल असे मोठ्या प्रमाणात व्यावसायिक आहेत. खरेदी विक्रीच्या निमित्ताने महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातून व्यापारी आणि ग्राहक मोठ्या संख्येने दररोज ये जा करीत असतात. काही महिन्यांपूर्वी तावडे हॉटेल ते चिंचवाडपर्यंतचा रस्ता कोट्यावधी रुपये खर्च करून केला होता, पण या रस्त्यावर सिंधू मार्केट कमानीसमोर खड्डा पडला आहे. या ठिकाणी चारी बाजूंनी वाहनांची रेलचेल असते. या खड्ड्यामुळे वाहनधारक सावकाश वाहन चालवत असल्याने वाहतुकीची कोंडी होत आहे. या वाहतुकीच्या कोंडीमुळे पादचारी, ग्राहक आणि परिसरातील व्यापाऱ्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. करवीर सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार करूनही अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत. दररोजच्या वाहतूक कोंडीला संतापलेल्या व्यापाऱ्यांनी भारतीय सिंधू सभेकडे तक्रारी केल्या आहेत. या तक्रारीची दखल घेऊन भारतीय सिंधू सभेचे जिल्हाध्यक्ष मनोज बचवानी, शहर अध्यक्ष श्याम सावलानी, ग्रामपंचायत सदस्य रवी मलानी यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हा रस्ता तात्काळ दुरुस्त करावा अशी मागणी केली असून आठ दिवसात या रस्त्याची दुरुस्ती न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. त्याचबरोबर कोट्यावधी रुपये खर्च करूनही रस्त्यावर जर खड्डे पडत असतील तर सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी आणि ठेकेदार यांचा बेजबाबदारपणा दिसून येत असून या दर्जाहीन कामामुळे नागरिकांना मात्र मनस्ताप सहन करावा लागत आहे.
जय झुलेलाल. मी भारतीय सिंधू सभा जिल्हा अध्यक्ष मनोज बचवानी. गांधीनगर एक मोठी बाजारपेठ आहे. काही दिवसापूर्वी मेन रोडवरती सिंधू मार्केटजवळ रोडवरती पाईपलाईन बसवायचे काम केलं होतं. ती पाईपलाईन बसवल्यानंतर तिथं मोठा खड्डा झालेला आहे. तरी तिथं काही भरपूर वेळा अपघात झालेली आहे, ट्रॅफिकची समस्या होत आहे आणि तिथं कोणी काय लक्ष दिलेलं नाही. तरी प्रशासनाला आमच्या एक विनंती आहे की ताबडतोब खड्डा मोजून सहकार करावे, ही भारतीय समाजाची मागणी आहे. जय झुलेलाल.